शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. अनेक भागामध्ये पावसाने जोर वाढलाच आहे आणि काही भागामध्ये धूमधडाकीसह पावसाला इशारा देण्यात आला आहे आणि काही भागामध्ये आपल्या दोन सप्टेंबर नंतर मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी पावसासंदर्भात. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारी बेल आयकॉन दाबू शकता, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण हवामान अंदाज बघणार आहोत. मराठवाड्यामध्ये आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये दोन तारखेनंतर मोठ्या पावसाचा इशारा दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. जिल्ह्याची जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे दोन सप्टेंबर नंतर. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि पुढच्या बहात्तर तासापर्यंत आपल्याला ठिकठिकाणी भाग बदलत तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. जास्त काही पाऊस होणार नाही. तुम्ही शेतीची कामे आटपून घेऊ शकता दोन तीन दिवसामध्ये मराठवाड्याचे शेतकरी मित्रांनो. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की विदर्भाकडे आणि खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगावच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दोन सप्टेंबर नंतर दिसेल. विदर्भामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात एक सप्टेंबर नंतर दिसेल विदर्भाकडे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. विदर्भाकडे मात्र एक सप्टेंबर नंतर पावसामध्ये वाढ होईल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आपण विदर्भाकडे शेतकरी मित्रांनो बहात्तर तासामध्ये शेतीची कामे आटपून घ्या. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीचा काही भाग बघितला तर आपल्याला सर्वत्र कोकणपट्टीचा भाग बघितला तर आपल्याला पुणे, खोपोली, गोरेगाव, मुंबई, वलसाड, डोंबिवली, कल्याण, वाडा, जुन्नरच्या काही परिसरामध्ये आपल्याला इगतपुरीपासून तर खाली पणजीच्या लास्ट किनारपट्ट्यापर्यंत आपल्याला या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे एक सप्टेंबर नंतर. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. सातारा, सांगली, सो कोल्हापूर, चिपळूण, खेड, पटण, कराड, विटा, सातारा, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि पंढरपूर, सोलापूर, अहमदनगरच्या काही परिसरामध्ये आपल्याला या काही पट्ट्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे एक सप्टेंबर नंतर. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. बैलपोळ्यापर्यंत काही भागामध्ये आपल्याला या काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला बैलपोळ्याच्या दिवशी पाऊस पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारी बेल आयकॉन दाबू शकता, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.